नमस्कार, स्वागत आहे आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलवर. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, येणाऱ्या पावसाळ्यात मुसळधार पाऊस. यंदाचा वर्षाळ्यात पावसाळा बळीराजासाठी दिलासादायक राहणार आहे. यंदा सर्वसाधारण मान्सून बरसण्याचा अंदाज हवामान तज्ज्ञांकडून वर्तवण्यात आला आहे. प्रशांत महासागरामध्ये एल निनोचा जो प्रभाव होता तो प्रभाव पुढील काही महिन्यात कमी होत जाणार आहे. यामुळे येणाऱ्या जूनमधील पावसाळ्यात सर्वसाधारण पाऊस बरसणार आहे. अडथळा दूर होणार आहे. एका हवामानशास्त्र संस्थेकडून अभ्यासातून ही माहिती समोर आली आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, भरपूर प्रमाणात पाऊस पडणार आहे, चिंता करू नका. शेतकरी मित्रांसाठी ही आनंदाची बातमी आहे. नवीन अपडेट हवामान अंदाज मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.